वर वर.
छान डक्टचा उपयोग, सिनेरी.
मागे जा, मागे जा, मागे जा, मागे जा. हे फिरवलं, हे फिरवलं, हे फिरवलं, बरं केलं ना. हे नको नको, त्याला नको. नाही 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 नाही, तो मागे असं तर काही करत नाही, पण नको, नाही सांगितलं, नाही नाही.
ह्या मोकळ्या जागेचा फार सुंदर असा उपयोग झालेला आहे. रेखा मोरे.
मला ते खालचं तुम्ही कचरा काय करता, ते ऍक्च्युली उचललं पाहिजे. मी जेव्हा येतो तो कचराच उचलत असतो, मला दुसरं काय कामच नाही.
हा नाही, हे पण ही आयडिया चांगली आहे, पण टाकायची खूप चांगलं झालं.
हं? अरे इथं डक्ट आहे, इथे डक्ट आहे, मागे पाईपलाईन आहे, ते निघतं, ते काढलं की हे ते काय लिकेज बिकेज काढायला हे हे सगळं महिन्यातनं 2 महिने.
साफ करायला.
हे धुतलं काल, वरती पाईप आहे, पाईप दिसेल तुला इथं. हां, उद्या उद्या दिसेल.
हा सोर्स आहे का खालचा ना, चांगलं आहे, पण चांगलं आयडिया चांगली आहे ही.
हो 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 हो.
हे का आता हे WCचा पाईप आहे का?
हां, हे काय, हे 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 ते बघ, ते बघ, WC pipe, त्याला केलं झाड बस. आणि हे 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 डक्ट आता तुला मी सांगतो, चेंबर आहे इथं, हे बघ, हे बघ, चेंबर आहे. हे बघ, हे कसं झालं, आपण आता बसलो फॅमिली आहे. ये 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 दीपाली, हे आपल्या घरातली चर्चा आहे, ये सोबत सोबत ये ना.
नाही, एकदम भारी झालं रे.
हा बस इथं, नाही इथं बस, इथं बस, तुम्ही दोघं आणि आम्ही दोघं.
हे एक वर्ष झालं गेला तुला.
आता बघ इकडे आई, ये ना, ये ना, ये ना जरा,
नाही, फोटो नाही काढत मी. मी फोटो कधीच काढत नाही.
ये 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 बस. आता आपण असं बसलो, आपल्या घरातली चर्चा करते बघ. आपण हे पूर्ण पॅक आहे, कुणाला ऐकवत जात नाही, काय नाही, एकदम सेफ्टी.
नाही, पण एकदम छान आहे. ही तुझी आयडिया का?
माझी ही संकल्पना.
मग तू ती मांडल्यानंतर मग ते सँक्शन करून एकदम भारी झालं.
तिचा नवरा वारला, हे डोक्यात वर्षात.